तर गडावर आम्हाला मिळालेलं आहे फ्रीजचं पाणी. बघा केवढासा रोड आहे, एवढ्याशा रस्त्यातून जावं लागतंय. नशीब तरी साईडला हे गेट आहेत म्हणून.
अरे नाही काय होत रे.
हळू पप्पा. चढताना पण सगळ्यात पुढे होतात पप्पा आणि रिटर्न जाताना पण, आणि उतरताना पण तेवढीच हालत आहे, कारण सरळ तोल जाऊ शकतो पुढे.
आणि त्यांचं असं होतं की सकाळचा सूर्य उगवायच्या आत कोंबडा आरला की आपल्याला बांधकाम बंद करून तिथून निघून जायचं.
ते नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग हा खूप भन्नाट असणार आहे, कारण आज आपण चाललो आहे महाराजांच्या गडावरती आणि महाराजांनी सगळ्यात पहिल्यांदा गड जिंकून जे स्वराज्याचं तोरण बांधलं त्या तोरणा किल्ल्यावरती, जो की जिजूंच्या घरापासून एकदम म्हणजे समोरच दिसतोय बघा. ओके, सो त्या टोकावरती आम्हाला जायचं आहे. सो आता आम्ही निघालोय, सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. रात्री आम्हाला झोपायला लेट झाला होता, एक वाजता झोपलेलो, तरीसुद्धा सकाळी सकाळी सहाला उठलोत, कारण तोरणा किल्ल्यावर जायची खूप दिवसापासूनची इच्छा आहे. जवळपास दीदीच्या लग्नापासून मला जायचं होतं, ते आज त्याला मुहूर्त आलाय. सो निघालेत सकाळी सकाळी. चला तर मग दिवसभराची धम्माल मस्ती सगळं काय तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू करा. इकडे बघा पप्पा तयार झालेले आहेत. पप्पा किती वर्षांनी जात आहे?
मी आता चाळीस वर्षाचे.
बापरे, एवढ्या जवळ असून गेलो ना.
गेलो चाळीस वर्षापूर्वी, मला वाटतं तिसरी चौथीत असताना गेलो.
तर आपले सगळ्यात तरुण मावळे जे की आमच्या आधी उठून तयार झालेत, कारण ते जवळपास चाळीस वर्षांनी निघालेत, लहानपणी गेले होते, त्यावर आज त्यांना जायचा योग आलेला आहे. सो आपल्याला गाईड तर पप्पाच करणार आहेत. चलो,
ए काढा देतो बरं, देतो देतो, चला.
हे बघा धुलिवंदन दिवशी पैसे दिल्यानंतरच सोडतात, अशी मुलं
देतो काढ
आता सुट्टे पैसे नाहीत.
थांबतात अडवायला.
पैसे
बस अरे देतो, काढा बाजूला.
तर आम्ही निघालेलो आहोत. मग कसं वाटतंय, रात्री झोप न होऊन सुद्धा आता जावं लागतंय.
वर वर्ग वळख
माझी झालेली आहे झोप, पण थोडेफार पाहिजे होते अजून.
दीदी पण येणार होती, पण बबडीने रात्री लवकर झोपू दिलं नाही आणि झोप न झाल्यामुळे ती कॅन्सल झाली.
काढ की आता ते काढाय सांगते ते त्यांना जाऊ दे. अरे बुलेटवाल्यांचं जाऊ दे पहिला, या देतो की तुला. हे जीपी आहे तिकडं, ए बाय चालेल जीपी आहे.
बघा बरोबर सनराईजला आम्ही इथं पोहोचलोत आणि आता आपल्याला गड चढायला सुरुवात करायची आहे. सध्या तर जास्त पब्लिक नाही आले, फक्त दोनच कार इथं दिसत आहेत आणि इकडे पार्किंगला थोड्याफार गाड्या दिसत आहेत. सो आता चढायला स्टार्ट करूयात, कारण उन्हाच्या आधी आपल्याला वरती पोहोचायचं आहे. एकदा का चढून झालं सकाळी सकाळी की मग उतरताना काही टेन्शन नाही, बट उन्हाचं चढावंसं नाही वाटणार. सो लवकरच निघालो होतो आम्ही. सो चलो, तर आता आपण पहिली पायरी चढलेलो आहोत.
पायरी नाही, पायरी नाही,
<laughs> जे काय असेल ते.
हे काय याला दगड म्हणतात.
अजून दोनशे मीटर पण चढलो नाहीये, पण तोपर्यंतच हालत अशी झाली आहे ना, कारण एकदम असं सरळ सरळ वरती चढायला आणि आता सवय नाही राहिली तर इतकं असं दमल्यासारखं आणि पायात गोळे आल्यासारखं झाले. पण हार मानायची नाहीये आपल्याला, पटकन वरती चढायचंय. हे बघा, इथे आपल्याला तोरणाची माहिती पण दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे आणि महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले म्हणून याचे नाव तोरणा किल्ला ठेवलं गेले.
असं ठेवलं या.
आणि गडाची पाहणी करत असताना त्याच्या प्रचंड विस्तारामुळे याचे नाव बदलून प्रचंडगड असं पण ठेवलं होतं.
तर आता बाकी पण मावळे आपल्यासोबत जॉईन झालेत.
बापरे, अजून किती चढायचंय. जिजू तर सांगतायत हे तर फक्त आता बेसला होतं, अजून मेन किल्ला स्टार्ट पण नाही झालाय चढायला. तर आपले मावळे दमलेले आहेत, त्यामुळे थोडासा ब्रेक घेतलाय. आत्ता आपण कोणत्या टप्प्यात आहे?
पहिला
पार्किंग नंतरचा पहिला टप्पा.
वाव, समोर बघा. अहो पप्पा, तुमच्यात एवढी एनर्जी कुठून आली आहे?
येणारच ना
दमलो.
हे बघ, हे आपलं गाव
हा हा डॅम आहे का तुमचा? तोच आहे ना? काय हो डॅमचं नाव? गुंजवणी ना?
गुंजवणी धाने.
कसलं भारी दिसतंय बघा.
दरवाजा आहे, त्या दरवाजातून एक भुयार मार्ग होता. तो भुयार मार्ग खाली तिथे ना एक विहीर आहे.
<coughs> पार्किंग पाशी.
हा, पार्किंगच्या पण खाली जिथं गावात आपण चढलो ना तिथं त्या विहिरीमध्ये चढायचं, तिथे यायचं.
तर अशा तऱ्हेने भरपूर थकलेलो आहे आणि हे बघा मागोय. हा चला.
तर मला हा
तिथे ना म्हणतात हनुमानाचा पाय, हनुमानाचा का भीमाचा पाय, तो झिजला गेलाय.
कुठं हनुमानांचा पाय आहे? हा हा
तिथेच कुठला तरी खडका होता,
ते संजीवनी बोटी घ्यायला गेल्यावर का?
खडका होता असं पूर्ण पायाचा शेप होता. हो हो हा हो
हा हे काय इथं आहे,
अरे
हा हा तो आता झिजलाय.
हे काय इथंच आहे की,
हा पूर्ण असा पायाचा शेप होता
हे काय पायाचं
हनुमानाचा पाय. काय काय
हनुमानाचा.
हनुमानाचा
पांडवांनी एका रात्रीमध्ये मंदिर बांधायचे त्यांचं लक्ष होतं.
कुठं बांधले होते?
इथंच खाली एक दोन मंदिर होती जुनी, काही धरणामध्ये गेलेत आता. पण पुरातन शिवमंदिर, देवीची मंदिरं. आणि त्यांचं असं होतं की सकाळचा सूर्य उगवायच्या आत कोंबडा आरला की आपलं बांधकाम बंद करून तिथून निघून जायचं.
हा हा
ते इथं केलंय का त्यांनी?
हा, तर काही मंदिरं इथे आहेत जी अर्धवट बांधकाम केलेली तशीच्या तशी पडलेली आहेत खाली, आता डॅम मध्ये गेलेत.
रात्री पाण्यामध्ये.
आता या हळूहळू तिचे शूट जाऊ द्या, जीव वाचवा पहिला.
फायनली हा टप्पा पूर्ण केलेला आहे, जो जरा भयानकच होता. नाही, चढताना चढायचं आणि उतरायसाठी हेलिकॉप्टर मागवायचं.
तर अशा प्रकारे सगळी टीम दमलेली आहे, तुम्ही बघू शकता. ओ थकले का? ओ होय, थकले का?
चपलीने होत आहे ना त्रास? नाही, कसा सुकलाय फक्त.
नाही का? आता सुरुवात. थकले का
नाही, अजिबात नाही. वाटतं माझ्याकडे बघून मी थकली.
तुम्ही? थकले का बाबा?
नाही नाही,
खरं काय?
सगळ्यात सगळ्यात आधी बाबा झाले वरती.
सगळं
एनर्जेटिक पर्सन.
एनर्जी कुठून येते तुमच्याकडे एवढी?
बाबांनी रोपट काढली असं नाही वरती.
एनर्जीचं तुमचं रहस्य काय?
रश्या आम्ही जुनी लोक आहात.
अच्छा,
पप्पांना तो एक आनंद आहे, चाळीस वर्षानंतर ते आलेत.
पप्पा तुम्ही सगळ्यात पुढे आलात, थकला नाही?
मला त्यासाठीच मी आलो खरं म्हणजे चाळीस
चाळीस वर्षानंतर परत एकदा यायचंच होतं.
बघा किती वर्षांचं आहे वय आता?
पण Fifty six.
Fifty six. आणि तुम्ही किती? Twenty five.
मी व्यवस्थित आहे.
निम्म्या वयाचे पण नाहीयेत. सो फायनली आम्ही आमच्या मंजिलच्या जवळ पोहोचलेलो आहे. तो बघा वरतीच दरवाजा आहे. दोन मिनिटात आम्ही तिथं पोहोचतोय. आणि
रामराजे नऊ नाही देते.
हे एवढं सगळं आम्ही चढून बघा कुठून आलोत. पूर्ण पूर्ण एनर्जी डाऊन झाली होती, पण आता जेव्हा फायनली दरवाजा दिसला तेव्हा परत एक उत्साह झाला.
हे आता फक्त रामराजे.
त्या कारागिरांना माझा सलाम आहे.
तर कसं वाटतंय मग फायनली आपण आपल्या मंजिलवरती पोहोचलोय?
मी खरं सलाम करतो, कारण आपल्याला आधार देण्याचं काम हे करत आहे.
छान वाटतंय, पण थोडस लेट झालं निघायला. तसं निघायला पाहिजे सहाला.
गप, तुझ्यामुळेच लेट झालं.
लेट नाही म्हणजे सकाळी सहाला निघालं ना, या टाइमला खाली जाता येतं.
बोला छत्रपती shivajimaharaj की
जय
जय जय शिवाजी.
जय, भवानी जय, शंभूराजे.
जय शंभूराजे.
सो फायनली आपण पोहोचलेलो आहे गडावरती, पण सध्या अजून गडाच्या पहिल्या दरवाजातच आहे. पूर्ण गड फिरायला आपल्याला अजून खूप वेळ लागणार आहे. प्रत्येक टोकाला काय ना काय आहे. बुरुज आहेत, माची आहेत, अनेक दरवाजे आहेत. आणखी काय जे गड किल्ल्यांचे अवशेष राहिले असतील ते पण आपल्याला वरती जाऊन सगळं बघायचंय. तर हे थोडेफार असे वाड्याचे अवशेष असल्यासारखं आहे. आणि याच्या आतमध्ये बघा लाईटची वगैरे पण सुविधा केली आहे, इथं बोर्ड वगैरे दिसतोय. आणि रात्रीची गडावरती लाईट पण दिसते जिजूंच्या घराजवळून.
ती पाणी होतं त्या बाटलीत आणि ती बाटली.
नाही नाही नाही, मी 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 खरंच नाही देऊ शकत.
अहो ती पाणी त्या
हो ऐका माझं, मी बिसलेरीचं पाणी आहे ते, मी साधं पाणी पित नाही.
इथं कुणाचं काय चाललंय बघा.
पाणी त्यात होता आणि ती बॉटल द्या.
अरे पण तू पिऊन घे ना, हाताने पी.
अरे असं घाण नाही करायचं आम्हाला सगळं.
अच्छा,
नाही करायचं.
म्हणजे तुमचे हात एवढे घाण आहेत हे मान्य केलं.
अरे कुठं पण हात लावलेले आहेत, काय घाण तुमचं चांगलं आहे आता.
म्हणजे आता मला मोठी बाटली घ्यावी लागेल काय? तर फायनली घ्या.
प्लेट बनवून आणले का?
जा जी ले अपनी जिंदगी. तर गडावर आम्हाला मिळालेलं आहे फ्रीजचं पाणी,
झऱ्या झऱ्याचं पाणी असं झरा आहे ना, तो झऱ्याचं फ्रीज सारखं थंड पाणी आहे या किल्ल्यावर.
त्याची चौकशी आहे पण नाही का?
आपल्या बाटल्या इथं ठेवून जायच्या का थंड करायला?
एकदम मस्त. कारण आपण जनरली आता फिल्टरची सवय झाली आहे ना, तर दुसरं पाणी जरा वेगळं लागतं. खूप चविष्ट पण पाणी आणि म्हणजे एकदम शुद्ध आहे ते जाणवतेच पिल्यानंतर
आपण नाश्ता करत आहोत, कसं फील होते आपल्याला?
एवढा कष्टानंतर ना असं वरती येऊन नाश्ता करायचं ना, काही असेल तर सुख वेगळे आणि चव पण वेगळी लागते.
सुखच वेगळं नाही, सुखच वेगळं.
खरंच. आणि अजून गरम पण राहिले.
तर
अरे नाही काय होत रे,
दुखतंय की
काय फ्रॅक्चर आहे का?
नाही, हालचाल नाही,
फ्रॅक्चर असलं तर घाबरायचं का? असं घाबरतं.
कष्ट नाही हो.
चला चला, दुसरी आली आपल्या मागे.
चला हे चला.
तर सगळ्या मावळ्यांमध्ये आता खाल्ल्यानंतर थोडी आणखी एनर्जी वाढलेली आहे, उत्साह वाढलेला आहे. आणि त्याच उत्साहामध्ये आता किल्ल्यावरचे सगळे पॉइंट बघायला चालू केलेत. एक्सक्यूज मी, कुठून आले?
खरंय का नाही?
अ, मैं हिंदी
हिंदी में बोल रहे हो. कहाँ से आए हो?
आइजर आइजर पुणे।
पुणे से ही हो?
नहीं नहीं, मैं उड़ीसा से हूँ।
ओडिशा.
या
ये आपका पहला गढ़ है या फिर पहले किया हुआ है?
या पहला है।
अच्छा, कैसा लगा एक्सपीरियंस, कैसा था?
हाँ, बहुत अच्छा था। लाइक यहाँ दोस्तों के साथ आया था मैं। अ, बहुत सारे जा- घूम रहे हैं अभी एंड अभी मंदिर देखा, बहुत सही लगा, बहुत सही जगह है।
अ, इस अ, किले के बारे में क्या पता है आपको?
कि ये तोरण है एंड ये जो सबसे स्टार्टिंग हुआ था, इधर से ही स्टार्ट हुआ था सब।
थंड आहे.
एंड इधर से सारा <laughs> मतलब हम जैसे चलते चलते बहुत थक गए थे, बहुत ये उनका डेली का जाना आना होता था। So huge respect respect for them.
Torna किल्ल्याबद्दल काय सांगू शकता?
First time first time
First time
First time आहे.
बट काही इतिहास माहिती आहे या किल्ल्याचा?
हो साहेब, या ना इकडं. साहेबांना माहिती आहे आमचं सगळं. या या या.
त्यांचं थर्ड टाइम आहे, त्यांना माहिती जास्त.
हा किल्ला कधी जिंकलेला माहिती आहे, म्हणजे कितवा होता वगैरे असं?
हा महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला आहे, ज्याच्या इथूनच स्वराज्याची स्थापना केली महाराजांनी. म्हणून ह्या स्वराज ह्या किल्ल्यावरतीच त्यांनी तोरण बांधून ह्या किल्ल्याचं नाव तोरणा तोरणा ठेवून इथून स्वराज्य जिंकायला चालू केले. इथं जेव्हा महाराज आले होते त्यांना महाराजांना इथं धन वगैरे भेटलं असं म्हणतात आणि त्या धनापासूनच महाराजांनी राजगड बांधले.
करेक्ट.
एवढंच ह्याचं माहीत आहे आणि फर्स्ट Time आल्यामुळं आम्हाला एवढं जास्त माहीत आहे.
Thank you.
कुठून आहात?
पुणे.
सगळ्यात पहिल्यांदा तर आम्ही मंदिरापासूनच दर्शन घेऊनच सुरुवात करतोय सगळे पॉइंट फिरायला. आणि आपण आलोय मेंगाई देवीच्या मंदिरामध्ये.
ये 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 चल.
तर आधी दर्शन घेऊयात आणि नंतर बाकी सगळं बघूयात.
धर.
इथे पण महादेवाचं मंदिर आहे. काय सगळी हळद आहे वाटतं ना?
तेजू, या साईडने दरवाजे इझी आहे.
हम्म?
आलो वेल्हेकडनं आलोय, त्या साईडला राजगड आहे. राजगडकडनं इकडे येतो. तर राजगड तिथनं गेलं ना वर, तिकडे राजगड. आता त्याच्या समोर दिसतो रस्ता गेला तिथं राजगड.
उतरायचंय का आता?
हे दोघांना नाही कळायचं राव.
बघा केवढासा रोड आहे, एवढ्याशा रस्त्यातून जावं लागतंय. नशीब तरी साईडला हे गेट आहेत म्हणून. राजगडचे पण गेट तुटलेत साईडचे. बघू कुठे लागलं.
त्या पठाराला वाटतं.
त्यामुळे गड किल्ल्यां गड किल्ल्यांवरती गेल्यानंतर माहीत नसलेल्या ठिकाणी अजिबात धडपडू नये.
मागचं बॅकग्राऊंड घ्यायचं असतं ना.
तर आता आम्हाला परत निघायचं आहे. म्हणजे तसं तर सगळे पॉईंट करायचे होते, पण ऊन खूप जास्त झालं आणि हिवाळ्याच्या दिवसात बेस्ट आहे ट्रेकिंगसाठी. ऊन जास्त झाल्यानं आजारी पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. सो निघणार आहेत आता आणि जिजूंना पण लागलेलं आहे खूप, त्यामुळे आम्हाला आता परत जावं लागणार आहे. हळू पप्पा. बघा सगळ्यात पुढे चढताना पण सगळ्यात पुढे होतात पप्पा आणि रिटर्न जाताना पण. तर आता गड उतरायला सु सुरुवात केलेली आहे आणि जवळपास एक ट्वेंटी फाय पर्सेंट टप्पा पूर्ण केला आहे आणि उतरताना पण तेवढीच हालत आहे, कारण सरळ तोल जाऊ शकतो पुढे. लिंबू सरबतासाठी थांबलेली आहेत सकाळपासून आम्हाला.
देव माणूस.
खरंच देव माणूस. सकाळपासून दुसरं काहीच नाही भेटलं गडावर, पहिल्यांदा आता लिंबू सरबत मिळतोय आणि सगळ्यांना त्याची अत्यंत गरज होती.
खरंच जगातलं पाणी आहे ना?
भारी. मस्त असं खळ हे पाणी तिथून आणलेलं त्यांनी.
थंड पाणी
मस्त.
थंड.
आणि ते पण थंड पाणी तर आपल्या गडावरच आहे आणि त्यामुळे तर अजूनच जास्त चव लागते.
आहे पण ते एवढं
कुणी उठवलं तुम्हाला?
पुरवतो खात्याचे लोक.
अच्छा, हा हा. मग उठ म्हणले की उठावं लागतं का?
प्रॉपर गाव कोणतं तुमचं?
चांदर आहे तेच म्हणलं.
कुठे आहे चांदर?
चांदर बोहरी इकडे वरती.
मग रोज तिकडून येता इथं?
नाही नाही नाही, कपाळा तिथं राहिले आता वेल्ल्यात.
रोज तुम्हाला एवढं गड चढून यावं लागतं इथं?
आता तरी गाडी आहे तिथपर्यंत, तर गावात
तिथपर्यंत म्हणजे पार्किंग पर्यंतच ना?
हा, पार्किंग.
बरोबर ना? मग तिथपर्यंत तिथून तुम्ही चालत येता वरती?
किती सकाळी वर येतात?
आणि इथं दुसरं कोणीच नाही, फक्त तुमचा स्टॉल असतो?
असतात ना, शनिवार रविवारी असतात.
अच्छा, आणि दररोज फक्त तुम्ही एकटेच?
असं झोपडे तिथं असतं ते?
हा, हे ते झोपडी.
स्टॉल आहे ती?
स्टॉल असते.
चालेल, शनिवार शनिवार रविवार असतात ते.
मिळालेला आहे उंबर.
बघा आता माझे पाय अक्षरशः थरथरत होते, एनर्जी पूर्ण डाऊन झालेली आणि उंबर मिळाले तर एका उंबराने काय एनर्जी वाढते का बघू. तर आता खाली आलोत आणि एवढ्या गरमीचा एवढा जास्त तहान वगैरे लागली आहे, सो थोडं कोल्ड्रिंक घेतलं इथे. तर काल येऊन संध्याकाळी होळी वगैरे एन्जॉय करून आज सकाळपासून गडाची ट्रेकिंग करून आता आम्ही निघालेलो आहेत आमच्या परतीच्या प्रवासाला. सो चलो.
टाकला तुझे.
काकाचे लाड चालू आहेत.
बघू आता पुढे जाऊन थोडं बसायचं.
बबडी इतकी नाटकी आहे, आधी म्हणली मला इथंच राहायचं आणि आता परत जायच्या वेळेला रिटर्न रडायला लागली.
ए बाब्या तेजा काकाची.
आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे, संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. सो अशा पद्धतीने आपला सगळा प्रवास झालेला आहे आणि सगळे घरात तर आले आले बघा, सगळा पसारा आहे तो आवरायचा आहे आता. सो मी माझा व्लॉग इथेच एंड करते. तर व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.